डेअरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीव्हीडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
26 मार्चला शिवाजी विद्यापीठाच्या ठिकाणी आंदोलन करून राज्यपाल, मुख्यमंत्री आणि कुलगुरू यांच्या नावाने निवेदन देण्यात येणार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना ज्या प्रवृत्तीने विरोध केला त्यांनी आम्हाला शिकवू नये, यापुढे नामविस्ताराच्या विरोधातील लढा आणखी तीव्र करू, असा इशारा शिवप्रेमी आणि विविध राजकीय पक्ष संघटना यांच्यात आज झालेल्या बैठकीत देण्यात आला. शिवाय 26 मार्चला शिवाजी विद्यापीठाच्या ठिकाणी आंदोलन करून राज्यपाल, मुख्यमंत्री आणि कुलगुरू यांच्या नावाने निवेदन देण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला. शिवाजी विद्यापीठ हेच नाव कायम असावं यासाठी शासकीय विश्रामगृह येथे बैठकीचं आयोजन आज करण्यात आलं होतं. या बैठकीत शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराची मागणी करणाऱ्या हिंदुत्ववादी संघटनांचा समाचार घेण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज हे आमची अस्मिता आहे, त्यामुळे ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांना विरोध केला त्या प्रवृत्तीने आम्हाला शिकवू नये, असा इशारा देत 26 मार्च रोजी सकाळी 9:30 वाजता शिवाजी विद्यापीठाच्या येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आंदोलन करण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी ठाकरे गटाचे कोल्हापूर सहसंपर्क प्रमुख विजय देवणे म्हणाले, आमदार टी राजा यांनी शिवाजी विद्यापीठात घुसून नामविस्ताराचा फलक लावण्याचा इशारा दिला होता, पण असा जर कोणी प्रकार करत असेल तर तमाम शिवभक्त एकत्र येऊन हा प्रकार हाणून पाडू, असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करून शिवाजी विद्यापीठ हेच नाव कायम राहिलं पाहिजे अशी मागणी यावेळी करण्यात आली. या बैठकीला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष RK Pawar, Thackeray गटाचे उपनेते जिल्हाप्रमुख संजय पवार, वसंतराव मुळीक, काँग्रेसचे माजी नगरसेवक सचिन चव्हाण, सतीशचंद्र कांबळे, आम आदमी पार्टीचे शहराध्यक्ष उत्तम पाटील, शेकापचे बाबूराव कदम, कॉम्रेड सुभाष जाधव, सिनेट सदस्य ॲडव्होकेट अभिषेक मिठारी, श्वेता परुळेकर, माजी महापौर महादेवराव अडसूळ, शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर DR More यांच्यासह विविध शिवप्रेमी संघटना, राजकीय पक्ष, प्राचार्य, प्राध्यापक संघटना, सिनेट सदस्य, इतिहास अभ्यासक, विद्यार्थी संघटना, शिवाजी विद्यापीठ सेवक संघ, विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं या बैठकीला उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.